महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण नवीन एक रेसिपी बनवणार आहोत, रवा व मैद्याचा cake. चला तर मग चालू करूया. पहिल्यांदा त्याला लागणारे साहित्य आपण बघून घेऊ. मैदा 1 वाटी, रवा 1 वाटी, साखर 1 वाटी, दही 1 वाटी, 1 कप दूध, 2 पळ्या तेल, चिरी, बेकिंग पावडर, खायचा सोडा. त्यात आपण दही ओतून घेऊ. मी एक लहान चमचा घेतलेला आहे फेटण्यासाठी. मी आता ही दही फेटत आहे. माझ्या मुलीला हा cake खूप आवडतो. तुमच्या घरातल्या माणसाला हा खूप आवडेल. एकदा अवश्य करून पहा. दही फेटून झालेले आहे. ह्याच्यात 1 वाटी साखर टाकू. हा cake बनवायला जास्त साहित्यही लागत नाही. cake हा असा पदार्थ आहे जो लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतो. आता आपण ह्यात 1 वाटी मैदा टाकू. ह्यात 1 कप दूध आपण ओतून घेऊ. आता ह्यात आपण तेल ओतून घेऊ. तुम्ही बघू शकता हे सर्व मिसळलेलं आहे. हे सॉफ्ट असं झालेलं आहे. रवा आपण ह्याच्यात 1 वाटी टाकून घेऊ. असं फेटून घ्या. 1 चमचा बेकिंग पावडर टाकले. बेकिंग पावडरमुळे cake हा फुगतो. अर्धा चमचा खायचा सोडा ह्यात आपण टाकून घेऊ. हे सर्व मिसळून घेऊ. सोड्यामुळे cake हा स्पंज होतो. हे व्यवस्थित मिसळलेले आहे. हे आपण बाजूला ठेवू. मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे. त्याला आतल्या साईडमधनं तेल घेऊ. तेल लावल्यामुळे cake चिटकत नाही. ह्यात पेस्ट मी ओतून घेत आहे.
मी चिरीवरनं टाकलेले आहे. तुम्ही ही सर्व पेस्टमध्ये मिसळून घेऊ शकता. आपण गॅस ऑन करून घेऊ. हे गरम झालेले आहे. ह्या स्टँड ठेवलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर हे चालतंय. पेस्ट ठेवून घेऊ. मी ह्याच्यावर ताट ठेवत आहे. तुम्ही कुकरचं झाकण ठेवलं तरी चालतंय. चला तर आता आपण ह्याला 30 ते 35 मिनिटं ठेवून घेऊ. गॅस हा मिडियम केलेला आहे. चला तर मैत्रिणींनो, आता ह्याला 40 मिनिटं झालेले आहेत. मी गॅस बारीक ठेवला होता, त्याच्यामुळे त्याला वेळ लागला. cake तयार झालेला आहे का ते आपण बघू. तुम्ही बघू शकता ह्याला काय चिटकून आलेलं नाही. याचाच अर्थ cake तयार झालेला आहे. आपण ह्याला काढून घेऊ. भांड्यातून काढण्यासाठी आपण 5 ते 10 मिनिटं थांबूया. चला तर मैत्रिणींनो, हा cake थंड झालेला आहे. याला भांड्यातून बाहेर काढून घेऊ. असे मोकळे करून घ्या. सगळीकडनं ताटामध्ये पालते करून घेऊ. आपण ह्याच्यावर चिरी टाकून घेऊ. हा cake वाढदिवसाकरताही करून पहा. तुम्हाला मी कापून दाखवते कसा झालेला आहे ते. आणि तुम्ही बघू शकता केकचा असा सॉफ्ट झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते अवश्य कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.